आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी, आज हा दादाच्या लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व इथे जमलो आहोत. पंचवीस वर्षाचा त्यांचा संसार आनंदाचा, कुठे वेळ गेला कळलंच नाही. आणि हे आमच्या कुटुंबामधली सर्व मंडळी आलेली आहेत. सर्व नाही म्हणता येणार, परंतु आणि हा हा भयंकर उत्साही असलेला दादा फोटो म्हटला की लगेच तो तयारीला लागतो. पण मी व्हिडिओ बनवतोय, पण त्याच्यामध्ये पण त्यांनी फोटोची पोस्ट दिली. असा आमचा दादा उत्साही असाच चिरंतर राहो. पन्नासव्या लग्नाच्या वाढदिवशी आम्ही सर्व पुन्हा इथे जमू अशी सदिच्छा. आणि कार्यक्रम हा चालूच राहणार आहे. तर पुढे पुन्हा भेटू आपण. आयुष्यामध्ये येणाऱ्या आनंदाच्या क्षणांमध्ये हा एक आनंदाचा क्षण आहे, ज्यामध्ये मोठा भाऊ याच्या लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस साजरा होतो आहे आणि ह्या सेलिब्रेशनसाठी आम्ही सगळे कुटुंब इथे जमलो आहोत. लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाची तयारीसाठी साक्षी दिदीने आमच्या खूप मनापासून मेहनत घेतलेली आहे. साक्षी दिदी म्हटला तर माझ्या दादा वहिनीची मोठी लेक बरोबर आज आलेले पाहुण्यांमध्ये. बरोबर पंचवीस वर्षापूर्वी करवले म्हणून आलेली आमची सीमाताई दादाच्या बाजूने आणि करवला म्हणून आलेला सचिन वहिनीच्या बाजूने आज इथे हजर आहेत. वहिनीची बहीण हजर आहे, वहिनीचे भाऊ हजर आहेत. आणि हा आता पंचवीस वर्षानंतर आम्ही सेलिब्रेशन करतोय छोटासा कार्यक्रमामध्ये. त्यामध्ये हा सजवलेला केक छानपैकी आणि हे घरातले फॅमिली मेंबर सगळे जे आले ते. हा नवरा नवरी आलेली आहेत आता केक कापण्यासाठी. केक हा निमित्त आहे सेलिब्रेशनचं. आणि आता थोड्याच वेळात आम्ही केक कटिंग करून लग्नाच्या पंचवीसव्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करणार आहोत. आणि इथे सगळे मंडळी जमलेत का? औषध वगैरे करणार आहात का? झालं मग करा का आधी, नंतर केक कापा. घाई लागलेली आहे इथे छानपैकी.
हसा रे जरा ते दिवाळीचा
साक्षी, ते फोटो पहिले ताट ठेवून फोटो
काढले, फोटो काढा पहिले.
दादा हे अशी मिस्किल स्माईल नको देऊ.
मुहूर्त कितीचा होता लग्नाचा?
दोन वाजून तीस मिनिटांनी.
पावणे हा नाही पावणे चारचा होता.
फोटो सेशन चालू आहे इथे.
पहिलं तर मुहूर्त असंच दोन वाजून तीस मिनिटांनी.
मम्मी असं बाबा जरा खांद्यावर टाक.
आता औक्षण करणार आहे निलिमा, ये
झालेलं आहे.
तो जेवणाची सोय करू.
जेवणाचं सोय करून एक वाजता जेवा आणि तीन वाजता पाला.
फोटो सेशनसाठी.
अहो, पोटात घ्या.
साडेतीन साडेचार
नाही, बरोबर आहे, फर्स्ट क्लास. नाही, ताईट नका होऊ जास्त.
हा तेच, नको जास्त ताट.
औक्षणला सुरुवात होते आता. इथे निलिमा औक्षण करते दादा वहिनीचं. नंतर हेमा आहे, छाया आहे, बहिणा शीतल आहे आणि सीमा आहे इथे.
काय झालं?
ताई, फटाके आहेत ना का दिवाळीचे उरलेले?
आणि असं आम्ही पंचवीस वर्षापूर्वी जो लग्नाचा मुहूर्त होता तोच मुहूर्त आम्ही साधला आहे इथे केक कापण्यासाठी. आणि हे सर्व मंडळी घरातले, हा हर्ष
बॅकग्राऊंड म्युझिक देतो.
आणि ह्या कार्यक्रमाची सूत्रधार आहे ती दीदी आहे आणि आमची गायिका शाहू आणि आमची लेक आहे इथे.
हेमा, इथे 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 मागे, अजून मागे.
आणि राहून आलेला शेवटी विनायक आलेला आहे इथे. इथे सिद्धेश आलेला आहे, भाऊजी आहेत इथे.
बॅकग्राऊंड म्युझिक देतो. बॅकग्राऊंड म्युझिक देतोय मी.
आत्या,
बहिणाबाई स्पेशली हे करतायत, औक्षण करते.
इधर इधर इधर.
छान असा फॅमिली कार्यक्रम चालला इथे.
ए आधी हे वा.
अक्षदा टाकता नवरा नवरीवरती.
सगळा केक मधून सांडू नका, एवढंच करा.
मला वाटते दोघांना इतका केक भरवा की त्याचं पोट भरलं पाहिजे.
भाऊ, भाऊ पेढ,
पेढ्यावर भागत नाही.
भाऊ पेढ्यावर.
शीतल
ए, ह्या साईडने हलकी करायला होते तू उजेड हे दे, काळोख होतोय.
शीतलताईने आता औक्षण केलेलं आहे दादा वहिनीचं.
ही पांढरी पांढरी पांढरीच वाटते, किती पण काळोखात ठेवायला.
सीमाताई
फ्लॅश लाईट होती.
पहिले बाहेर देतो
पडू
अरे पा लागेल.
पाया पडायचे असतात. आणि छान असा कार्यक्रम सुरू आहे इथे. बरोबर पंचवीस वर्षापूर्वी सीमा ही पाठराखीण होती दादाचे. आज ती सीमा बरोबर कार्यक्रमाच्या मुहूर्त आलेला आहे.
आणि पुढच्या वर्षी
यापेक्षा आनंद तो काय क्षणाला. अशा प्रकारे सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख आणि समृद्धी येत राहो या ईश्वरचरणी प्रार्थना. यानंतर आणि हे औक्षण करून झालेलं आहे
वर्गात
आणि दीदी औक्षण करते.
भाऊ,
भाऊ भाऊ
एवढ्यावरच भरवणार नाही ना?
नाही नाही, हे होऊ दे ना मग नंतर. इकडे सिद्धेशकडून पार्टीची मागणी आलेली आहे, ती पूर्ण होईल इथे.
आता साक्षी दिदी त्याच्या मम्मी पप्पांच्या औक्षण करते, त्यांची आरती करते. लग्नाच्या पंचवीस वर्षानंतर हा दिसतोय समोर तो दादाचा परिवार, दादाच्या दोन लेकी आणि दादा आणि वहिनी. हा त्यांचा फोटो सेशन आता होत आहे आणि आजचा छोटासा सुखी परिवार. तर सर्वांना ईश्वर सुखी ठेवू या शुभेच्छा. आता पुढे सचिन आणि सीमा शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत दादा वहिनीला. हा जो सचिन आणि सीमाचा परिवार दिसतोय, बरोबर पंचवीस वर्षापूर्वी त्यांची भेट ही दादाच्या लग्नातच झाली होती. पंचवीस वर्षापूर्वी राहिलेला आहेर आज सचिन आणि सीमा दादा वहिनीला देत आहेत आणि दोघांनी त्याचा स्वीकार केलेला आहे. सचिन आणि सीमाकडून दादा वहिनीला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात येत आहेत. आता पुढील पाहुणे सिद्धेश आणि हेमा आलेले आहे दादाला वहिनीला शुभेच्छा देण्यासाठी. सिद्धेश म्हणजे दादाचा साडू कम भाऊ. एक चांगली बॉन्डिंग झालेली आहे परिवारामध्ये. हेमा वहिनीची सख्खी बहीण आहे. दोघांकडून दादा वहिनीला लग्नाच्या पंचवीसव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात येत आहेत आणि त्याचा स्वीकार केलेला आहे दादा आणि वहिनीने. धन्यवाद सिद्धेश, हेमा आणि श्लोक. दादाच्या लग्नामध्ये सर्वात छोटी असणारी त्यांची बहीण शीतल आलेली आहे दादा वहिनीला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी. आणि ह्या बहिणीच्या शुभेच्छा स्वीकारताना दादा आणि वहिनी. आता दादाची लाडकी बहीण छाया, भाऊजी आलेले आहेत शुभेच्छा देण्यासाठी. त्यांनीही पंचवीस वर्षापूर्वी न दिलेला आहेर आज देत आहेत. आणि आता माझ्या परिवाराकडून दादाला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दादा. तुम जियो हजारो साल ये हमारी है आरज़ू. हॅपी बर्थडे दादा वहिनी, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ए, पण बघा इथे बघा.
छान असा कार्यक्रम आता केक
अगं बघा.
आता नववधू आणि नववर केक कापून लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस सेलिब्रेशन करणार आहेत. आम्हा सर्व उपस्थितांकडून दोघा नवरा बायकोला त्यांच्या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या लग्नाच्या शुभेच्छा आणि पन्नासाव्या लग्नाच्या वाढदिवशी आम्हा सर्वांना बोलून असाच आनंदाने उत्सव साजरा करू ह्या अनेकानेक शुभेच्छा देतो.
तुर्तास भेटूया आपण पन्नासाव्या वाढदिवशी दादा वहिनीच्या लग्नाच्या. तोपर्यंत tata, bye bye, see you, sayonara. Video आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मी तुमचा मित्र हरिश्चंद्र चाळके. धन्यवाद.